नमस्कार, मी छत्रपाल संतोषराव वानखेडे, वानखेडे सेलिब्रेशन हॉलचे संचालक.
नमस्कार, मी दामोदर संतोषराव वानखेडे, वानखेडे सेलिब्रेशनचे संचालक.
सर, आपण मला सांगा, वानखेडे सेलिब्रेशन हा नागपूरचा एक अग्रगण्य सेलिब्रेशन असं मानला जातो. हा जो सेलिब्रेशन आहे हा अतिभव्य दिव्य असा आहे. याची संकल्पना कशी झाली, म्हणजे सुरुवात काय झाली, कसं मनात आलं हे करायचं म्हणून?
हम्म, मनात कसं आलं? आमची शेती त्या योग्य होती. आम्हाला शेतीला कसे गिराक खूप आले होते विकण्याकरता. त्यांना असं वाटेल काही का खेड्यातले लोक आहे, पटकन विकून देऊन मोकळे होऊन जाईल. आपल्या इथं तेहतीस केवी लाईन होती, इथं इलेव्हन केवी लाईन होती. आपल्या इथं म्हणजे इथं पूर्ण एम एस सी बीचं पूर्ण हे होतं, त्याला काय म्हणतात, रोज जंक्शनच होतं या शेतीमधून. पण ते म्हणे सर तुमको हटा नाही सकते, सर जर तुम्ही हटवू शकता, मग आम्ही का बरं हटवू शकत नाही? काय आमचे दोन तीन बिल्डर होते आले, पण त्यावेळेस
हां.
त्यावेळेस बावनकुळे साहेब ऊर्जा मंत्री होते, ते आम्हाला प्लस पॉईंट मिळाला आणि त्यांच्या आशीर्वादानं मग आमची लाईन हटली आणि नंतर मग सुरुवात केली आम्ही. पहिल्या लॉनच सुरुवात केली. पण मला असं वाटतं का नाही बा, आपण काहीतरी व्यवस्थित काहीतरी झालं पाहिजे, आपली शेती त्या लायकीची आहे, नागपूरपासून जवळ आहो आपण
हम्म.
आणि आम्ही कसं दोघे सर्व्हिस होतो, त्यामुळे कसं काही प्रॉब्लेम नव्हता आम्हाला.
अ, आपल्या भावांनी मनात असा विचार आणला आणि आपण त्यांना पाठिंबा दिला. जेव्हा असं आलं होतं मनात की बाबा आपण सेलिब्रेशन उघडू, तेव्हा आपली आपली काय इच्छा झाली आणि कशा प्रकारे मदत केली आपण?
मदत म्हणजे आमचे विचारच होते समजा, कारण ते असं होतं या शेताला कार्नरचं असल्या कारणामुळे बरेचसे ग्राहक याला विकता का बा तुम्ही असं वगैरे ते करत होते. आम्ही तुमचा रेट देऊन हे देऊन, मग आम्हाला असं वाटलं का जेव्हा हे रेट देऊन आम्हाला इथं बांधून काय बांधणार बा तुम्ही, काय करणार, तर आम्ही कार्यालय बांधून कोणी हॉस्पिटल बांधून असं वगैरे. तर आमच्याही मनात एक असं आलं का एवढा स्पॉट जोरदार असून बा हे आपल्याजवळून विकत घेऊन बांधू शकते, तर आपण का नाही याच्यामध्ये या लाईनमध्ये पडायचं. म्हणून मग आमचा विचार झाला का आपल्याजवळ पाठीमागे बी शेती आहे, थोडं बहुत जमव जमव करून आपण तिकडची शेती काढू, त्या रूम रूम कमराईमधून जे भेटून, आणि याच्यातून आमच्या मनात ही कल्पना झाली का आणि इथे काय झालं मुद्दा म्हणजे शहराजवळ असल्या कारणामुळे मजुराचा फार तुटवडा आहे. माझ्याजवळ माणसं होते, मी शेती केली याच्यातली, पण आता मजूर मिळत नाही, माणसं मिळत नाही, काही नाही. त्या कारणामुळे पोरं सगळे आमचे शिक्षणवाले आहे, सिव्हिल इंजिनियर आहे, एमटेक आहे. तर त्याच्यामुळे आम्ही असं निवडलं का आता दुसरी शेती वगैरे काही करायची नाही आम्हाला, काहीतरी बिझनेसमध्ये उतरायचं आणि जमलं पाहिजे बा, ही कल्पना आली आणि त्याच्यातून आम्ही हा कार्यक्रम आखला.
मला सांगा, आपल्या वानखेडे सेलिब्रेशनच्या बाबतीत जर बोलायला गेलो तर कोणकोणत्या फॅसिलिटीज, कोणकोणत्या सुविधा आपण इथे उपलब्ध करून देतो?
आपल्याकडे मॅरेज हॉल आहे. मॅरेज हॉल एवढा ऐंशी बाय एकशे साठ मध्ये आहे, बारा हजार आठशे स्क्वेअर फूट मध्ये आपला हॉल आहे. पण तो त्यातल्या त्यात कसा आहे, पिल्लरलेस आहे. जे मेट्रोला लोहा लागला आहे तोच लोहा आपण इथे वापरला आहे.
ओके.
दुसरा एक डायनिंग हॉल आहे, त्याच्यात आपण गरीबातला गरीब पण आला आपल्या इथून वापस नाही गेला पाहिजे. म्हणजे कोणी एखादा गरीबाला कमी जास्त ते पण आम्ही तेवढं पुण्याचं काम करतो बिलकुल अवश्य, त्यांना पण देतो.
हम्म. ओके.
लॉन पण आहे, लॉन मध्ये पण खूप येतात ग्राहक, खूप येतात.
बरं.
रूम आमच्याकडे पंधरा एसी आहे, आठ नॉन एसी रूम आहे आणि दोन डॉमेट्री आहे. त्याच्यामध्ये सत्तर लोक आरामाने येऊ शकतात. म्हणजे आपल्याकडे अडीचशे लोक, दोनशे पन्नास लोक राहू शकतात, एवढी व्यवस्था आपल्याकडे आहे.
महत्वाचं म्हणजे आपली जी पार्किंग आहे ते खूप मोठी अशी पार्किंग आपण केली आहे.
हो
काय म्हणजे विचार होता की बा हॉल तर चांगला बनवला, पण पार्किंग सुद्धा तुम्ही खूप मोठी ठेवली?
सर, शहरामध्ये खूप हाल आहे, पण पार्किंग नावाची वस्तू काहीच नाही. आमचं सँक्शनिंग म्हणजे जेव्हा सँक्शन केलं आपण तेव्हा पार्किंग मागतात, तुमच्या गाड्या राहील कुठं.
त्या पार्किंगमुळेच आमचा हॉल सँक्शन झाला.
एकंदरीत आतापर्यंत जेव्हापासून आपण स्थापना केली तेव्हापासून आतापर्यंत आपल्या सेलिब्रेशनमध्ये जवळपास किती लग्न झाले असेल?
आमच्याकडे तरी तरी दीडशे दोनशे लग्न झाले आमच्याकडे आतापर्यंत. आणि ऑल इंडियातून लोक येतात,
बरं
म्हणजे दिल्ली, जयपूर, मुंबईचे कमीत कमी सहा लग्न झाले आमच्याकडे अलिबागचे, तिथले आमच्याकडे आले आहेत. आणि चंद्रपूर, यवतमाळ, वर्धेचं पण आहे, हिंगणघाटचं, म्हणजे भरपूर, म्हणजे नागपूर पण खूप लग्न आले आमच्याकडे आहे. आता बुकिंग आहे आमच्याकडे. आम्ही पॅकेज म्हणून आराम केले नाही, कारण पॅकेज म्हणजे कसं राहतात, प्लेट सिस्टीम. प्लेट सिस्टीम कशी पंधराशे रुपये प्लेट सिस्टीम, पंधराशे रुपये सर कोणीच नाही खात. आता आमच्याकडे एक पार्टी आली होती आता, खूप श्रीमंत पार्टी होती, त्यांना नागपूरचा हॉल म्हणजे पंचवीस लाख रुपये सांगितले होते. किती लाख? पंचवीस लाख रुपये. आपल्या इथं मला वाटते ते तेरा चौदा लाखात पूर्ण होऊन गेलं सगळं जेवण वगैरे सगळं सगळं सगळं.
बरं
म्हणजे त्यांना ते हॉल पसंत आला होता, पण ते पॅकेज होत त्यांचं आला, त्यामुळे त्यांनी इथं सर्व हे केलं, पार पडलं.
पूर्ण हा बोला सर.
सर, हे पॅकेजिंग सिस्टीम तुम्ही बोलले, चांगले बोलले. आम्ही आहोत ग्रामीणच्या निगडीत. मुद्दा ह्या आहे, आम्ही ग्रामीणच्या निगडीत आहोत आणि तुम्हाला सांगितलं का सर्वसाधारण लोक येणार आहे. पॅकेजिंग सिस्टीम ठेवलं तर त्या लोकांना एवढा खर्च झेपू शकत नाही. त्या कारणानं आम्ही पॅकेजिंग आम्ही काही ठेवलं नाही. पार्टीचं काय रूपांतर आहे ते बघायचं आणि त्याच्यानंतर हे करायचं. आचारी पाहिजे असेल तर कॅटर्स असेल तर आम्ही द्यायचा, नाही तुम्ही आपल्या मर्जीनं कॅटर आणा, आपला स्वयंपाक करा, आमचा रेट आम्हाला द्या, तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही करू शकता. आम्ही कंपल्सरी असं काही ठेवलेलं नाही.
म्हणजे जर फक्त म्हणजे फक्त जर हॉल देण्याचं जर बोलण्यात आलं तर काय हॉल काय चार्जेस करता तुम्ही हॉलचे?
बस बस.
आम्ही दोन्ही हॉलचे चार रूम, इलेक्ट्रिक बिल आणि डेकोरेशन विथ डेकोरेशन अडीच लाख घेतो, दोन लाख पन्नास हजार.
बरं,
खालच्या हॉल एक लाख एकावन्न हजार आणि लॉन सत्तर हजार.
सत्तर हजार. म्हणजे ज्याला जसं करायचं आहे आपल्या सोयीनुसार तो करू शकतो.
हा, त्या पद्धतीने आम्ही
म्हणजे इथे कोणत्याही फॅकल्टीचे लोक येऊन
हम्म. जसं कधी कधी पाचशे लोकांचा कार्यक्रम राहते, दोन्ही हॉल नाही झेपू शकत त्यांना, तर ते आम्ही खालच्या हॉलमध्ये करून टाकतो त्यांना, त्यांनाही पसंती ते. तर ते एक लाख एकावन्न हजार त्याच्यात वीज इलेक्ट्रिक बिल आहे, आम्ही चार रूम देऊन टाकतो त्यांना, नवरी नवरदेवाला आपल्याकडनं देतो ते सगळ्या गोष्टी, कारण आम्ही मार्केटमध्ये नवीन आहोत, बरोबर आहे. आणि पहिलेच सांगितलं इथं जो येणारा जो मनुष्य आहे ग्रामीण भागातला, कारण आम्ही इथले प्रॉपर असल्या कारणामुळे सर्व संबंधित येतात, त्याला कुठं नाही कुठं तुमच्यासारखी ओळखी कुठं काढून येतात, त्यांना घेऊन येतात, म्हणून ते बार्गेनिंग करून होतात. आम्हाला काही तसं खूप हे आलं पाहिजे आणि असं अडचून आमचं काम आहे नाही.
आमचं वानखेडे सेलिब्रेशन हॉल नागपूर ते उमरेड रोडवर कळमना गावाला हायवेला लागून आठ किलोमीटर अंतरावर आहे. आणि आमचा मोबाईल नंबर त्र्याण्णव त्र्याहत्तर पंधरा चौवेचाळीस एकोणसाठ, त्यावर तुम्ही सकाळी आठ पासून सायंकाळचे नऊ वाजेपर्यंत बुक करू शकता.
Nine seven double six double zero six nine nine eight. मी वानखेडे सेलिब्रेशन कळमना इथून सर्व ग्राहकांना विनंती करतो की नागपूरपासून आठ किलोमीटरवर असलेलं हे वानखेडे सेलिब्रेशन सगळं सोयीयुक्त उपयुक्त आहे आणि आम्ही सर्वसाधारण उच्च नीचे या सगळ्या लोकांना आम्ही आवर्जून देण्यात करिता त्यांनी आमच्या कार्यालयाला अवश्य घेऊन बुकिंग करा, भेट द्या, हे नम्र विनंती करतो.